उन्हाळ्याच्या सीझनमध्ये कैरीचे पदार्थ जेवणात चवतं आणतातच पण ते हेल्दीही असतात असाच उन्हाळ्याच्या दिवसात अधूनमधून करावाच असा एक मस्त टेस्टी पदार्थ हो म्हणजे चित्रांन्न आपल्याकडे सहसा ज्या पद्धतीने चित्रांन्न केलं जातं त्यापेक्षा एक वेगळाच टेस्टी मसाला आपण यात वापरणार आहोत हा टेस्टी मसाला कसा करायचा तेही मी आज तुम्हाला दाखवणारे नमस्कार कांचनबापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत चित्रांना करण्यासाठी सगळ्यात आधी मोकळा भात करून घेऊया त्यासाठी मी हा सध्या बिर्याणी बासमती नावाने मिळणारा जुना तांदूळ घेतलाय दोन तीनदा तांदूळ धून घेऊया तांदूळात दुपटीपेक्षा हे असं थोडंसं कमी पाणी घालून मोकळा भात करू या तांदूळासाठी मी मोठ्या गॅसवर एक शिट्टी आणि बारीक गॅसवर अजून एक शिट्टी होऊ दिली आहे तुम्ही पाहिजे तर शिट्टी न लावताही मोकळा भात करू शकाल भात मोकळा होण्यासाठी त्याच्यात वाटलं तर थोडंसं तेल घाला भात होतोय तोपर्यंत आपण चित्रांनासाठीचा सा खास मसाला करून घेऊ पॅनमध्ये प्रत्येकी पाव टीस्पून मेथ्या आणि मोरी घालू अर्धा पाऊन टीस्पून हरभरा डाळ आणि एक टी स्पून उडीद डाळ घालून मध्यम गॅसवर थोडं परतून घेऊ एखाद मिनिटात तीन चार लाल मिरच्या आणि दोन तीन कडीपत्त्याची पानं घालून परतू सगळ्या वस्तू हलक्या लालसर झाल्या की गॅस बंद करून थंड होऊ देऊ मिक्सरवर याची बारीक पावडर करून घेऊया चित्रांना सगळीकडे हा मसाला घातला जात नाही मी पण आधी हा मसाला घालत नव्हते पण एकदा मी असा मसाला घातलेलं चित्रांन खाल्लो आणि मला ते खूप आवडलं तेव्हापासून मीही असा मसाला घातलेलं चित्रांना करते कुकरची वाफ जिरली आहे आपण भात बाहेर काढू हे बघा किती छान मऊ पण मोकळा भात झाला आता भात थंड होण्यासाठी ठेवू पॅनमध्ये दोन तीन टेबलस्पून तेल घालू तेल गरम झालं की मोहरी घालू मोहरी तडतडली की पाव टीस्पून हिंग घालू दोन टेबलस्पून दाणे घालून थोडं परतूया एखादा टेबलस्पून डाळवं घालू दाणे आणि डाळवं थोडं परतलं गेलं की तीन चार लाल मिरच्यांचे तुकडे कढीपत्ता आणि हळद घालून परतू मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आता गॅस बारीक करून दोन तीन टेबलस्पून तयार मसाला किंवा चटणी घालू हा मसाला घालणं पूर्ण ऑप्शनल आहे आवडीप्रमाणे नाही घातला तरी चालेल मीठ घालू अगदी किंचित साखर घालू मूळ चित्रांना साखर घातली जातेच असं नाही पण कोणत्याही आंबट पदार्थात चव बॅलन्स होण्यासाठी मी चिमूटभर तरी साखर घालते तुम्ही आवडीप्रमाणे साखर नाही घातली तरी चालेल आता आपण गॅस बंद केला आहे हे पहा भात अगदी थंड झाला या आहे यातला अर्धा भात फोडणीत घालून मिक्स करूया चित्रांना अनेक वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं कुठे कुठे यात कांदा आणि हिरव्या मिरच्याही घालतात पण मला ते दोन्ही घातलं की फोडणीचा भात खाल्ल्यासारखं वाटतं म्हणून मी हे दोन्ही घालत नाही आपण उरलेला भातही यात मिक्स केला आहे आता आपण यात जवळजवळ अर्धी वाटी मध्यम आंबट कैरी घालून मिक्स करू जेव्हा कैरीचा सीझन नसेल तेव्हा त्याऐवजी यात लिंबू रस घालता येतो रस घातलेला भातही खूप टेस्टी लागतो फोडणी किंवा भात गरम असताना शक्यतो त्यात कैरी किंवा लिंबू घालू नका त्यामुळे चित्रांना जास्त अंबूस किंवा कडू होऊ शकतं आपलं करायला अगदी सोप्पं आणि अतिशय टेस्टी असं चित्रांना तयार आहे नक्की करून बघा ही तयार चटणी किंवा मसाला तेलमीट पोहे चुरमुरे किंवा मऊ भातावर घालूनही मस्त लागतं काचेच्या बाटलीत ठेवलं तर दोन तीन महिने छान टिकतं याशिवायही अनेक पदार्थात याचा वापर करता येतो तुम्ही जर कांचनबापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा वेगवेगळे वे व्हिडिओज बघा आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा हॅपी कुकिंग